नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे रामानंदाचार्य नरेंद्रजी महाराज यांच्या पादुका दर्शन सोहळ्याचा आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण पिंपळनेर शहर भक्तिमय झालेलं आहे. येथील सामोडे रस्त्यावरील राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या बाजूला असलेल्या भव्य पटांगणावर पादुका दर्शन सोहळा संपन्न होत आहे. यासाठी भव्य सभामंडप, व्यासपीठ, स्वतंत्र भोजन व्यवस्था, स्वतंत्र नामदान व्यवस्था, रक्तदान कक्षे यासोबतच वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी अनेक स्टॉलचीही उभारणी करण्यात आलेली आहे. आज सकाळी 9 वाजेपासूनच या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक पिंपळनेर शहराकडे दर्शनासाठी येत आहेत. सकाळी 9 वाजता खंडोजी महाराज कुस्ती मैदान येथून नरेंद्राचार्य महाराज यांच्या पादुकांची भव्य मिरवणूक रथावरून काढण्यात आली. ही शोभायात्रा माळी गल्ली, महात्मा फुले चौक, विश्वनाथ चौक, नाना चौक, बाजारपेठ, खोल गल्लीसोबतच सटाणा रोड आणि ST bus stand चौफुली मार्गे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या बाजूला असलेल्या प्रांगणामध्ये नेण्यात आली. या ठिकाणी सत्संग, प्रवचन यासोबतच वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नरेंद्राचार्य पादुका दर्शन समितीचे कार्यकर्ते तसेच भाविक या ठिकाणी परिश्रम घेत आहेत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
जय सियाराम, जय श्रीराम.
भूमंडलाला व्यापून ज्याची शक्ती संपूर्ण ब्रह्मांडामध्ये चराचरामध्ये स्थिर आहे, अशा या गुरुदेवांना माझा नमस्कार. आपण खूप भाग्यवान आहात की आपल्याला गुरूंची प्राप्ती लाभलेली आहे. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. जीवनाला आपल्या योग्य दिशा दाखवण्यासाठी, योग्य मार्ग दाखवण्याकरता जीवनामध्ये गुरूंचं स्थान खूप अनन्यसाधारण आहे. आणि एकदा गुरु केलं की आपल्याला त्यांच्या चरणाची सेवा वेळोवेळी मिळणे हा मनामध्ये आपल्या ध्यास असला पाहिजे. आज गुरूंच्या चरणपादुका इथे आल्या.
ही प्रभू करायची असेल, गुरुची सेवा करायची असेल तर आपल्याला निस्वार्थपणाने आणि निर्मळ मनाने आपल्याला गुरुची सेवा करा आणि प्रभू करा आणि आपल्या हृदयातच आपल्याला भगवंताला बघा. थोडीच मी या ठिकाणी सर्वांना प्रार्थना करेल आणि जे जे आपल्या या मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. या ठिकाणी महिलांना सुद्धा आज आपण या ठिकाणी शिलाई मशीनचं जे वाटप केलं, खरोखर ह्या महिला अतिशय गरजू आहेत आणि ह्या महिला उभ्या राहतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि या ठिकाणी
आपला हा कार्यक्रम सुरळीत पार पाडावा यासाठी जवळजवळ एक महिन्यापासून ते आमच्या मागे लागले. आम्हाला कायम कार्यात पुढे अशा ते कार्यक्रमाचे प्रोटोकॉल श्री बाले साहेब यांचं.
गजमाल. अध्यक्ष श्री सुभाष जगताप यांचं स्वागत आपल्या जिल्ह्याचे सचिव श्री वाणीशेठ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हणून प्रत्येकाने जीवनात येऊन, मी म्हणणार नाही की तुम्हाला हा गुरु केला पाहिजे किंवा तो गुरु केला पाहिजे, तो गुरु केला पाहिजे, असं मी कुठलाही तुम्हाला आग्रह करणार नाही. परंतु जीवनात येऊन आपण प्रत्येकाने गुरु करावा एवढंच मी आग्रहाने म्हणेन. त्यात आपले पहिले गुरु तर आपले आई वडीलच आहेत. म्हणून आपल्या आई वडिलांना देखील दुःख देऊ नका. आई वडिलांना देखील आपल्या सेवेचा अंतर
या ठिकाणी आपले पत्रकार मीडिया अनेक दादा बोराडे ठिकाणी पाटणबाजेचा हा व्यासपीठ आहे. नरेंद्रजी महाराजांचं या ठिकाणी पादुका स्पर्शनाचं
अशी मी या ठिकाणी प्रभू आपले नरेंद्र.